स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे नवरी मिळे हिटलरला या मालिकेचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा इथे एपिसोड झालेला आहे. जो काही एजा आणि लीला काश्मीर ट्रिपला गेलेले असतात आणि तिथे गेल्याच्यानंतर खूप सारे एन्जॉय केलेलं असतं. खूप छान छान मुवमेंट इथे दोघांनी सुद्धा एकमेकांसोबत शेअर केलेले असतात. त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे लीलाचं इथे एजेने प्रपोज करण्याचं स्वप्न होतं हटके पद्धतीने, ते इथे एजेने पूर्ण केलेलं असल्यामुळे लीला मात्र खूपच जास्त खुश झालेली असते. आणि त्याच आनंदाच्या भरामध्ये, त्याच सर्व गोष्टींच्या भरामध्ये एकमेकांना सात वचनं दिल्याच्या नंतर इथे लीला त्या पहाडीवाल्या मंदिरामध्ये गेलेली असते. तिथे गेल्याच्या नंतर तिच्यावर जो हल्ला होतो तो हल्ला इथे झाल्याच्या नंतर जी काही लीला आहे ती बेशुद्ध होते आणि बेशुद्ध झाल्याच्या नंतर आता बऱ्यापैकी ती इथे कव्हर झालेली असते. बऱ्यापैकी कव्हर झाल्याच्या नंतर आता त्यांचा पुन्हा एकदा इथे रिटर्न घरी प्रवास सुरू झालेला असतो. आता घरी आल्याच्या नंतर त्यांचं जंगी स्वागतसुद्धा इथे होतं. दुर्गाचं हे जे काही बदललेलं रूप आहे, बदललेला हा जो काही सर्व प्रकार आहे तो पाहिल्याच्या नंतर खरं तर लीलाला थोडंसं आश्चर्य वाटत असतं की पण ठीक आहे, आता ती जी काही बदललेली आहे ते हे सर्व काही इथे बदलल्याच्यामुळे असू देत, पण ती नीट तर वागत आहे, सर्वांसोबत चांगलं तर वागत आहे, ही मात्र गोष्ट आनंदाची असते. इथे रेवतीचं लग्न झाल्याच्यानंतर मात्र दुर्गाने एकच गोष्ट इथे ठरवलेली असते आणि ती म्हणजेच की आता गोड बोलून सर्वांचा काटा काढायचा, गोड बोलून सर्व गोष्टी इथे करायच्या. ह्या सर्व गोष्टींचा इथे तिनं या पद्धतीने सर्व काही करून घेतलेलं असतं. आता मात्र प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरी सुद्धा आपली जी काही इथे लीला आहे, लीला मात्र इथे आता लीला मात्र इथे आता एका गोष्टीचा इथे इथे एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि ते म्हणजेच की खरं तर लीलाला आता खूप त्रास होत असतो आणि जी काही इथे आता कालिंदी आहे ती सुद्धा इथे इथेच राहायला वगैरे आलेली असते आणि कालिंदी इथेच राहायला आल्याच्यानंतर ती झोपलेली असते कालिंदी, आणि कालिंदी इथे झोपलेली असल्या कारणाने आता इथे जी काही रेवती आहे, रेवती इथे तिला सांगायला जात असते. म्हणजे जेव्हा इथे हा जो काही हल्ला झालेला आहे, हल्ला झाल्याच्यानंतर ज्या इथे आता आजी आहे त्या मात्र खूपच जास्त अस्वस्थ झालेल्या असतात, त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यांना असं वाटत असतं की लीलाने आत्तापर्यंत खूप काही गोष्टी इथे व्यव सहन केलेल्या आहेत आणि लीलाने एवढ्या सर्व काही गोष्टी इथे सहन केलेल्या असल्यामुळे आता लीलासोबत हा सर्व काही प्रकार इथे होत आहे. लीलासोबत हा सर्व काही इथे प्रकार होत असताना हे सर्व अशा पद्धतीने इथे नाही व्हायला पाहिजे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टींचा इथे ती विचार करत असते. आणि ह्या सर्व गोष्टींचा इथे तिने विचार केल्याच्यानंतर आता जी काही आपली आजी आहे त्या आजींना खूप जास्त तिची काळजीसुद्धा वाटत असते आणि तिची खूप खूप काळजी वाटत असताना माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये हे सर्व काही काय आहे आणि हे सर्व कधी जाणार आहे ह्याच गोष्टींचा इथे ती विचार करत असते. ह्याच गोष्टींचा इथे काय पाहिजे ह्याच सर्व गोष्टींचा ती आता इथे विचार करत असताना मात्र जी काही लीला आहे ती समोर आल्याच्या नंतर इथे आता दुर्गा तिचं औक्षण करते, भाकर तुकडा वगैरे ओवाळून टाकत असते आणि तेव्हा इथे लीला बोलत असते, आजी तुम्ही नका काळजी करू, सर्व काही ठीक आहे, सर्व काही गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत, तुम्हाला इथे काळजी करण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे आणि मी ठीक आहे आणि मी ठीक असल्या कारणाने इथे तुम्ही माझी एवढी काळजीसुद्धा करू नका. हे सर्व काही इथे ती बोलते. हे सर्व काही इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही लीला आहे लीला मात्र ह्या सर्वच गोष्टींचा इथे विचार करत असते आणि तेव्हा इथे तिला बसवण्यात येतं आणि तेव्हा हे सर्व काही कसं झालं असा प्रश्न इथे विचारण्यात येतो आणि तेव्हा जो काही एजे आहे एजे सर्व काही झालेला इथे प्रकार सांगत असतो आणि कशा पद्धतीने इथे आम्ही तिकडे गेलो होतो आणि हे कोणीतरी मुद्दामून केलेलं आहे, पण कोणी केलेलं आहे हे सर्व आहे मी लवकरच शोधून काढणार आहे. आणि त्याच संदर्भामध्ये इथे त्यानं त्याची सर्व जी काही माणसं आहे ती माणसं इथे कामाला सुद्धा लावलेली असतात आणि त्याची सर्व माणसं इथे कामाला लावल्याच्या नंतर लवकरच आता लीलावर हल्ला करणारा व्यक्ती कोण आहे हे सुद्धा तो इथे लवकरच शोधून काढणार असतो आणि लवकरच शोधून काढल्याच्या नंतर आता एजे खरं तर खूप टेन्शनमध्ये असतो की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे म्हणून आणि त्याचमुळे आता तो ह्या गोष्टीचा इथे विचार करत असतो. आता जी काही रेवती आहे रेवती मात्र इथे धावतच ह्याच्यामध्ये जाते, खोलीमध्ये जाते आणि धावतच खोलीमध्ये गेल्याच्या नंतर आता जी काही अंबिका आहे ती ढाराढूर करत झोपत झोपलेली असते एसीमध्ये आणि त्याचबरोबर झोपलेली असल्या कारणाने आता इथे रेवती म्हणत असते, अगं आई तू काय करत आहेस, इथे बघ ना कसली सिच्युएशन आहे, लीलाताई आलेली आहे, तिच्यावरती हल्ला झालेला आहे, तिला गोळी वगैरे लागलेली आहे आणि गोळी वगैरे लागलेली असल्या कारणाने आता इथे तू थोडासा तरी इथे विचार करायला हवास, उठ, जर घरच्यांना ही सर्व गोष्ट इथे समजली तर काय होईल वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टींचा ती इथे विचार करते आणि ह्या सर्व गोष्टींचा इथे तिने विचार केल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते, अगं रे झोपू दे ना थोडा वेळ, तुझं काय चाललेलं आहे आणि बघ ना किती एसी छान आहे, किती हवा मस्त आहे आणि तू मला असं का करत आहेस, ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलते. ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो मी उठते दोन मिनिटात, झोपू दे थोडा वेळ वगैरे वगैरे असं इथे ती बोलते आणि असं बोलल्याच्या नंतर आता इथून ती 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 रेवती जी आहे ती खाली निघून जाते. आता रेवती खाली निघून गेल्याच्या नंतर जी काही अंबिका आहे ती काही केल्या इथे उठत नसते आणि अंबिका काही केल्या इथे न उठल्यामुळे आता इकडे जी काही लीला आहे लीला येऊन सोफ्यावरती वगैरे बसलेली असते, तिला जखम झालेली असते आणि तेव्हा आता इथे जो काही एजे आहे एजेनी ह्या सर्व गोष्टींचे सर्व सर्व काही गोष्टींचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात. इकडे मात्र जो ईश्वर आहे ईश्वर ह्या सर्व गोष्टी इथे वरूनच पाहत असतो आणि त्याचबरोबर जो आकाश आहे तो इथे येऊन विचारत असतो एजेला, बाबा हे सर्व काही कोणी केलेलं आहे, कसं झालेलं आहे आणि तेव्हा आता एजे म्हणत असतो की तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल आणि सर्व गोष्टींचा इथे मी शोध घेतल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा आता इथे जो काही एजे आहे तो इथे बोलत असतो. आता एजेने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही अंबिका आहे, अंबिका धावतच येते. धावत म्हणजे खरं तर जिन्यावरून ती येत असते आणि जिन्यावरून येत असताना मनोमनच बोलत असते स्वतःच्या मनाशी, किती छान झोप लागली होती, एवढी गाढ झोप लागली होती, हे असं झालं ते तसं झालं आणि माझी झोप मोड झालेली आहे वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलते आणि ह्या सर्व गोष्टी इथे बोलायच्या नंतर खाली जमलेली सर्वजणच ऐकत असतात. खरं तर तिला आता जी काही इथे ही आहे आपली अंबिका आहे, अंबिकाला लीलाशी काही घेणं देणं नसतं. खरं तर ती तिची मावशी असते आणि त्यामुळे इथे आता तिला सगळ्यांना माहिती असतं खरं तर अंबिकाला तिच्याशी म्हणजेच आपल्या लीलाशी काही आणि कुठलंच घेणं देणं नाही आहे. आणि तरीसुद्धा आता तिच्यासोबत ते सर्वजण नीट राहण्याचा प्रयत्न करत असतात. दोन दोन मुलींचं सासरं आहे असं म्हणून ती इथे एन्जॉय करत असते. किचनमध्ये येते, तिला तिच्याशी थोडंसं बोलत असते लीलाशी वगैरे लीलाशी वगैरे बोलल्याच्या नंतर आता ती एका गोष्टीचा विचार करत असते. आता लीला तू बरी तर आहेस ना, म्हणजे दोन पायावर चालत आलीस म्हटल्यावर तू बरीच असणार असं इथे बोलते. असं इथे बोलल्याच्या नंतर आता इथे लीला म्हणत असते, हो मी बरी आहे, तू काळजी करू नकोस. आणि त्याचबरोबर इथे आता माझ्या हातचं छान छान खाल्ल्याच्या नंतर तू अजूनच बरी होशील वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलते. आणि असं बोलल्याच्या नंतर आता इथे लीला हसत असते आणि त्या गोष्टीचा विचार करत असते. तेव्हा एजे म्हणत असतो की बरं ठीक आहे, ते सर्व काही लीला चल तुला खोलीमध्ये जाऊन आराम करायचा आहे असं म्हणून जो काही एजे आहे तो इथे लीलाला घेतो आणि हाताला धरून तिला तिच्या खोलीमध्ये नेऊन सोडतो आणि तिला सांगत असतो अजिबात काळजी करायची नाही, शांतपणे झोपायचं आहे, आराम करायचा आहे, काही जरी लागलं तर आम्हाला आवाज द्यायचा आहे किंवा मिस कॉल द्यायचा किंवा रिंग द्यायची, फोन करायचा आहे, पण जागचं हलायचं नाही. ह्या सर्व गोष्टी इथे तो तिला सांगत असतो. ह्या सर्व गोष्टी इथे तिने त्याला सांगितल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो जी काही आपली इथे लीला आहे, लीला इथे एजेचा हात पकडते आणि म्हणत असते पण एजे त्याआधी मला तुमच्याकडून एक पक्क प्रॉमिस हवंय आणि ते प्रॉमिस म्हणजेच की इथे तुम्ही माझ्यावर जो काही हल्ला झालेला आहे त्या गोष्टीबद्दल जास्त तुम्ही टेन्शन घेणार नाही आहात किंवा इथे स्वतःला त्रास करून घेणार नाही आहात. मला तिथे गेलेल्या ज्या काही आपण घालवलेले एकमेकांबरोबर क्षण आहेत, चांगल्या आठवणी आहेत, त्या मला जपायच्या आहेत, त्या घेऊन जगायचं आहे, पण तुमच्या चेहऱ्यावर हे सततचं टेन्शन मला पाहायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही करू नका असं इथे जी लीला आहे लीला इथे बोलते. आता लीला ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर एजे तिला प्रॉमिस करत असतो आणि प्रॉमिस केल्याच्या नंतर तरीसुद्धा तो कोणी हे सर्व केले ह्या गोष्टींचा त्याला विचार करायचा असतो. खरं तर ईश्वर जो आहे ईश्वरला इथे लीलाला नाही तर एजला संपवायचं असतं, पण चुकीच्या मार्गाने हे सर्व काही झालेलं असतं. आता इकडे मात्र जी काही अंबिका आहे ती किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्याच्या नंतर रेवतीला ती बोलत असते ड्रायफ्रुट्स कुठे आहेत, हे कुठे ते कुठे, मला हे खायचंय मला ते खायचंय, एवढं मोठं घर आहे मग ड्रायफ्रुट्स काय ह्या लोकांनी लपून ठेवले की काय वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी ती बोलते. तेवढ्या तिथे एजे येत असतो. एजे तिथे आल्याच्या नंतर रेवती तिच्याकडे त्याच्याकडे पाहते आणि जो काही रेवतीने ते चहा बनवून दिलेला असतो अंबिकाला तो ती चहा घेत असते आणि एजे आल्याच्या नंतर इथे एजे जो आहे तो अंबिकाला हॉलमध्ये आवाज येतो आणि मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, प्लीज तुम्ही इथे या. आता एजेला महत्त्वाच्या विषयावर अंबिकाशी काय बोलायचं असेल, तिला तिथे राहू द्यायचं असेल का तिला तिथून पाठवायचं असेल किंवा इथे लीलाला काही त्रास होऊ नये म्हणून तुम्ही नीट वागा नीट राहा ह्या गोष्टी त्याला समजावून सांगायच्या असेल, हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. पण त्यासाठी तुम्हाला आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करावं लागेल. तर प्रेक्षकांनो, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूयात ह्याच नवीन अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत, रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.